परीक्षा दिल्या विचारपूस त्यांनी त्यांची मी केली त्यांनी माझे केल्या निघून आलो शुभेच्छांचा वर्षा होताना पाहायला मिळतोय काल उद्धव ठाकरे आणि फडणवीसांना दिले आज तुम्ही जाऊन राजदूतांना दिले नाही याला राजकीय काय हे नाही शेवटी एक वेगळं रिलेशन पण असतं इतक्या वर्षाचे बरोबरचे आमचे संबंध असतात त्या संबंधातून त्यांना शुभेच्छा देणे कर्तव्य त्यामुळे शुभेच्छा देण्याचा इतका वेगळा अर्थ लगेच काढण्याचा काय अर्थ नाहीये कटुता कमी करण्याचं आवाहन फडणवीसांनी केलं होतं पहिल्याच दिवशी विधानसभेमध्ये आता पाऊल पुढे टाकल्या असं जिथे सरकारची भूमिका चांगल्या प्रकारच्या विषया संदर्भात असेल तिथे विरोधक म्हणून आम्ही शंभर टक्के त्यांना सहकार्य करू परंतु जिथं सरकारची भूमिका चुकीची असेल महाराष्ट्राच्या हिताची नसेल तिथं विरोधक म्हणून आम्ही आक्रमक राहू अशा प्रकारचा निर्णय ने शेवटी सभागृहामध्ये सभागृह चाललं पाहिजे लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे म्हणून मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्याच उपमुख्यमंत्र्यांनी जे आव्हान केलं त्याला आम्हाला रा प्रतिसाद राहील परंतु तो प्रतिसाद देत असताना त्यांनीसुद्धा तशाच प्रकारचं वातावरण निर्मिती करणं गरजेचं आहे त्यांनी सुडाचं राजकारण करू नये अशी अपेक्षा आहे सभापती पदासाठी राम शिंदे आज अर्ज दाखल करत आहेत महाविकास आघाडीकडून कोणी उमेदवारी भरणार आता आम्ही बसणार आहोत सगळेजण आणि आम्ही बसून मग त्याच्यावर चर्चा करणार आहोत आता सं विरोधी पक्ष पक्षनेत्यांकडे आम्ही बसून सभापतीच्या निवडणुकीत काय करायचं याच्याबद्दल निर्णय घेतला नाही तब्येतीमध्ये जरा थोडा चेहऱ्यावर त्या तब्येतीच्या बाबतीमध्ये परिणाम दिसत होता आणि मला वाटतं की त्या उत्तर तर पूर्ण करते त्यामुळे ते मला वाटत नाही की तसा राजकीय वगैरे आधार वगैरे असेल पण निश्चितपणाने त्यांचा आधार आहे असं चेहऱ्यावर दिसून येतो तर हा राजकीय आजार म्हणायचा का कारण की बरेच नाराज दिसत आहेत छगन भुजबळ तिकडे नाराज आहेत वळसे पाटील काल निघून गेलेले आहेत काल सरकारमधल्या तिन्ही पक्षांमध्ये प्रचंड नाराज येतात या ठिकाणी सूर पाहायला मिळतो आम्ही काही लोकप्रतिनिधी आमदारांशी बोलतोय ज्या लोकांना संधी मिळाली नाही जे सिनियर आहेत पण काही लोकांना दावडून काही लोकांना संधी दिलेल्याची नाराज ही स्पष्ट शब्दामध्ये आहे समतोलपणा राखला नाही याची पण खंत आहे मिळाल अशी अपेक्षा होती पण तशी मिळाल्याबद्दल प्रचंड अस्वस्थता या ठिकाणी आमदारांमध्ये पाहायला मिळते भुजबळांचं एक प्रमुख कारण समोर आलेलं आहे की मंत्रीपद नको पण निर्णय क्षमतेमध्ये मला सामावून घ्या तिकडे आता वेगळा निर्णय घेण्याची भूमिका ते सातत्याने बोलत आहेत पवार गटामध्ये तुमच्याकडे त्यांना निर्णय प्रक्रियेत सामावून घेतलं जाऊ शकतं का संधी देईल नाही पूर्वी पवार साहेबांच्याकडे असताना पवार साहेबांचा नेहमी बघितलं तर त्यांनी पक्षाच्या प्रमुख नेत्यांना नेहमी प्रक्रियेमध्ये समाविष्ट करून घेतलेलं पाहायला मिळालेलं आहे सगळे नेते अगदी भुजबळ साहेबांपासून सगळे नेते त्यांना भुजबळ साहेबांनी काल स्वतःहून कबूल केलं की पवारसाहेबांच्या बाजूला मी असायचो आणि शेवटी मी भाषण करायचो ही प्रक्रियेची प्रक्रिया त्यांनी मान्य केली तशी पवारसाहेब सगळ्यांना त्या ठिकाणी समाविष्ट करून घेत होते आज तशा प्रकारची खंत त्यांनी व्यक्त केली असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे परंतु अशी कुठल्याही प्रकारची चर्चा सध्याच्या परिस्थितीमध्ये आदरणीय नाही असं मला वाटतं ते तिघ असतील तटकरी असतील आणि अजित हे पक्ष चालवत आहेत अशा पद्धतीचे देखील आरोप होत आहेत म्हणून कुठेतरी ही नाराजी दिसून येते का वळसे पटेल असतील हा, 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 हा विषय त्या पक्षाचा आणि त्यांच्या नेत्यांचा आहे त्यांनी काय करावं काय नाही करावं त्यांचा प्रश्न आहे त्यांना विचार शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे यांनी अजित पवारांची भेट घेतली आहे त्यांची विचारपूस करण्यासाठी भेट घेतल्याचं सा त्यांनी सांगितलं आहे अजित पवारांची तब्येत ठीक नव्हती म्हणून भेट घेतल्याचं देखील शशिकांत शिंदेनी स्पष्ट केलंय